अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देवाला तुमच्याशी दोन मिनिटे बोलायचे आहे. तुमच्यासाठी एक चमत्कार मार्गावर आहे. जर तुम्ही हा संदेश ऐकत असाल तर तुमच्या हारलेल्या मनाला जागृत करण्यासाठी स्वामींनी हा दिव्य संदेश तुमच्यापर्यंत पाठवला आहे. याला ऐकताना कधीही मनात शंका कुशंका घेऊ नका आणि तुम्ही जर शेवटपर्यंत हा ऐकलात तर तुमच्या विचारातील ते शुभ परिवर्तन घडवणारे मार्ग तुम्हाला दिसू लागतील. स्वामी म्हणतात, तू माझं बाळ असताना आणि मी तुझी माय बाप असताना तुला भीती कशाची? अरे, ज्यांच्यासोबत आम्ही असतो त्याला घाबरण्याची काहीही आवश्यकता नाही. तू पुढील काही काळात जे काही प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करत आहेस ते मनपूर्वक कर, कारण मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. तू त्या कार्यात यशस्वी होशील. चांगले कर्म कर. जोपर्यंत तुम्ही ते कर्म करत नाही तोपर्यंत तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. देव तुम्हाला आशीर्वाद प्रदान करतात, पण तुम्ही त्या मार्गावर चालले पाहिजे. जोपर्यंत तू प्रत्येक कर्मात मला पाहशील तेव्हा प्रत्येक क्षणाला तुला मी दिसेल आणि तुझे प्रत्येक कार्य यशस्वी होईल. बाळा, अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही ज्या कर्मांसाठी तुम्ही माझी प्रार्थना करत आहात ती पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गावर येत आहेत. म्हणून मार्गावर विचलित होऊ नका, पुढे चालत राहा. तुमच्या जगामध्ये तुम्ही काही अशा गोष्टी निर्माण केल्या आहे ज्या खूप काही शंकांनी भरलेल्या आहे, ज्या खूप काही नकारात्मकतेने परिपूर्ण आहे. पण मी आज तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला त्या घाबरण्यापासून बाहेर काढू इच्छितो. भय, भीती तुमच्या मनातून काढू इच्छितो. बाळा, मनातली भीती कशाला हवी? कशाला? मी तुझ्यासोबत आहे. तू या जगाचा विजेता आहेस, कारण सर्वात मोठी गोष्ट तुझ्याजवळ आहे जे कोणाजवळ नाही. त्याचा मार्ग चांगल्या कर्मांचा आहे, तो विजेता ठरणार आहे. कितीही खडतर तुम्हाला पुढे दिसत असले तरी घाबरून चालणार नाही. त्या वाटेवर सत्य बोला आणि पावले टाका. त्या मार्गावर पुढे चालत राहा. तुम्ही नेहमीच सत्याच्या मार्गावर तो विजय मिळवाल, कारण मी तुमची साथ देत आहे. बाळा, घाबरून चालणार नाही. जे काही कर्म तुम्हाला प्राप्त आहे ते न टाळता ते करत जाणे हाच तुमचा आत्मविश्वास वाढवेल.
माझ्या बाळा, जर तू योग्य आहेस, तुझ्यापासून सत्याची आहे, तर मग एकदम निश्चिंत राहून पुढे कर्म कर. त्याबद्दल काय बोलतो कोण, तुझ्या विरोधात काय म्हणतो याकडे विचार करू नको. याकडे लक्ष पुरव की मी तुला काय सांगत आहे. कालदेवताला त्याचे कार्य करू दे. वेळ आल्यावर आज जे लोक तुला नाव ठेवत आहे ते लोक तुला दोषी ठरवत आहे. जे लोक तुमच्यामध्ये काही भांडणे निर्माण करत आहेत, तुझ्याकडे बोट दाखवत आहेत, जे तुला त्रास देत आहेत, उद्या तेच तुझे गुणगान करताना तुम्हाला दिसतील आणि तुमच्यातील दुरावा देखील संपेल. देव म्हणतात काळजी करू नका, कारण देवांचे आशीर्वाद तुम्हाला तुमचे प्रेम हवे हवेसे प्राप्त करून देणारे आहे. तुमच्या प्रियजनांना हा संदेश शेअर करायला विसरू नका. कुणालाही याची गरज वाटते किंवा नाही हे तुम्ही पाहू नका की तुम्ही काय करत आहात. जर तुम्ही ते कार्य योग्य करत आहात तर देव तुमच्यासोबत आहे. कुणीही तुमच्यासोबत नसतानाही देव सतत तुम्हाला तुमच्या चांगल्या मार्गावर नेत आहे. तुमच्याकडून ते कार्य करून घेत आहे जे तुमच्यासाठी अगदी आनंददायक आहे आणि तुम्हाला खूप काही यशाची प्राप्ती होणार आहे. जर तुम्हाला काही कठीण वाटत आहे तर थोडे थांबा, विचार करा आणि तुमच्या त्या सर्व काही त्रासांचे कारण शोधण्याचा प्रयत्न करा. थोडा वेळ जाईल, पण तुम्हाला लक्षात येईल की काही लोक तुम्हाला उच्चतम पाहू शकत नाही, ते तुम्हाला उच्च जाताना पाहू शकत नाही. म्हणून काही लोक तुमच्या कार्यात अडथळे आणतात. त्यांनाच तुम्ही शत्रू म्हणून म्हणू शकता, पण त्यांचेही परिवर्तन करण्याचे सामर्थ्य तुमच्या देवात आहे. त्यांच्या मनातील ते शत्रुत्व भाव संपवण्यासाठी मी तुला शक्ती प्रदान करत आहे आणि त्यांच्या मनातून ते सर्व काही काढून टाकत आहे. बाळा, जे काही आज तुला नकोसे झाले आहे तेच तुला आता आशीर्वादाच्या रूपात प्राप्त होईल आणि तुमचे दुःख, यातना, त्रास संपून जातील. देव तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. जर तुम्हाला असे वाटते की तो तुम्हाला त्रास आहे तर त्यातून मार्गही देवच दाखवणार आहे. विचलित होऊ नका, कारण देवाचे आशीर्वाद हे तुमचे भोग संपवतील आणि तुम्ही आशा ठेवा ती देवाकडून, इतरांकडून नाही. तुम्ही चांगले कर्म करत पुढे जा, कारण चांगल्या कर्मातून तुम्ही अपेक्षित फळ प्राप्त कराल. देव तुम्हाला एक नवीन संधी देत आहेत. त्या संधीसाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. तुम्ही तयार आहात? जर देवाच्या मार्गावर चालण्यासाठी तुम्ही सज्ज असाल तर होय म्हणा. तुमच्या शरीरावर जे काही त्रास आहेत ते सर्व या रात्रीतून संपून जावोत. तुम्हाला देव उपचार देवोत आणि तुमचे रोग बरे होत. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे ती जागा पवित्र होईल. ऐकणारे हृदय मन पवित्र होईल.
तयारी करा, कारण तुम्ही एक आनंदाची बातमी ऐकणार आहात. त्या आनंदाच्या बातमीसाठी तुम्ही देवाकडे काही काळापूर्वी प्रार्थना केली आहे. आता तेच तुमच्या मार्गात आनंदासह देव पाठवत आहे. त्याचा स्वीकार करा. स्वीकार असल्यास होय, स्वीकार आहे असे टाईप करा. तुमचे होकार दर्शवा, कारण त्याची आवश्यकता आहे. तुम्ही दर्शवल्यास तुम्हाला ते नक्कीच प्राप्त होईल. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकत आहात. तुमची सर्व काही स्वप्ने स्वामी माऊली पूर्ण करोत, तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. देव म्हणतात, बाळा, जिथे संपते मर्यादा तुझी तिथून आशीर्वादांसाठी मी उभा आहे. तू चिंता करू नकोस, कारण तुझ्या आयुष्यातील क्लेश दुःख हरण करणारा हा संदेश जर तुझ्यापर्यंत आला आहे तर मनपूर्वक याचा स्वीकार केल्यास तुम्ही इच्छित ते साधाल. तुम्हाला योग्य वेळेवर ते प्राप्त होईल ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे. सुख समाधान तुमच्या मार्गात येत आहे. तुमची विपुलता वाढवण्यात येत आहे. काळजीमुक्त राहा, कारण देव तुम्हाला साथ देत आहेत. जेव्हा देवाची साथ असते तेव्हा अनेक चमत्कारिक गोष्टी घडू लागतात. तसेच काही तुमच्यासोबतही घडून येईल. तुम्ही जे काही इच्छित आहात ते तुम्हाला या चोवीस तासात प्राप्त होईल. अपेक्षा ठेवा त्या देवाकडून आणि सर्व काही कर्म करा आणि मग देवाकडे प्रार्थना करा. देव तुमची नक्कीच प्रार्थना ऐकतील आणि तुमच्या आयुष्यात चमत्कार घडतील. सर्व काही तुमच्या मार्गाने चालत येईल यावर विश्वास ठेवा. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.